महिलांना येऊ दे, महिलांना येऊ दे तिकडे बसले.
बसा बसा ताई, बसा तुम्ही साईडला.
चला इकडे थोडं थोडं
ताई तुम्ही बसून घ्या, तुम्ही बसून घ्या, तुम्ही बसून घ्या. महिलाचं नका बघू, जागा नाही आता इथं.
पुढं माग पुढे बसत जाणार.
इथं थांबा, इथं थांबा, तिकडे जागा नाही, माणसं बसलेत.
या इकडे.
आता नाही, आता नाही, जागा नाही, आता जागा नाही होत आहे. कुठं जाता, कुठं बसता? जागा खाली जागा नाही ना.
एक मिनिट थोडं साईडला सरका.
थांबा हा, तुम्हाला जागा करत थांबा. तिकडे मांडे घेताय तुमच्या.
मांडवी घेतो.
एक पत्र आलं होतं, बरोबर? कुठे गेलं?
आता एक्झाम झाली पूर्ण, आता पीजीला लागेल.
कुठे गेलं?
नाशिकला, MBBS नाशिकला झाले, आता पीजीला लागेल.
एक पत्र लिहिलं होतं, बरोबर?
हो.
थोडं मागं सरका तुम्ही.
थोडं पाठीमागे.
बाबू त्यांना हे कर.
खाली बसून घेतलं तर सगळ्याला बसते ना.
सगळे बसा.
सर्वांनाच पाठवले आपण. मुख्यमंत्री.
MDS.
हो, प्रशांत कदम सर जे आहेत ABPचे माजी पत्रकार, त्यांनी बनवली आहे स्टोरी. ती त्यामध्ये त्याच्यावरती असं मेन्शन आहे, फक्त शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने सेपरेट पत्र आहे.
या ना इकडे, या ना सगळे तुमच्या येईल आले.
ते एकच पत्र आहे, त्यांनी मला सर्वांना पाठवलेलं आहे.
हो हो.
गव्हर्नमेंटकडून काय काय आपल्याला आतापर्यंत?
सर, सध्या फक्त मुख्यमंत्र्यांनी SITची घोषणा केली आणि काल जे आदेश आले त्यामध्ये SIT बद्दल असं स्पेसिफिक काहीच मेन्शन नाही.
मुख्यमंत्र्यांनी SITची घोषणा केली.
फक्त जो तपास आहे याच्यावर देखरेखीसाठी तेजस्वी सातपुते यांची नियुक्ती केली असं. SIT बद्दल कुठेही उल्लेख
प्रमुख असतात म्हणजे त्यांच्यानंतर ते
नाही, तेवढंच दिलंय सध्या.
ते सातपुते आता त्यांची टीम निवडते. ज्यावेळेस व्यवस्थित लिहिलेलं आहे, ते प्लेन लिहिलेलं आहे, काही असं कोणावर आरोप,
जे आम्हाला असं जाणवलं त्यानुसार
नाही नाही आपलं न्याय
कोणावर आरोप का
नाही, आरोप
मिळेल ह्या
कोणाला काय
वगैरे नाही.
बरोबर आहे.
प्रिंट असते ते
किंवा मला व्हॉट्सअप कर,
पाठवतो व्हॉट्सअप
हो, पाठवतो मी व्हॉट्सअप करून.
माझा व्हॉट्सअपला माझा नंबर आहे काकांकडे.
आहे, PDF आहे दोघांकडे
हो, पाठवतो मी. माझ्याकडे पण आपण पण बोललो होतो.
हा, तू पण मला वाटतं SMS केला मला तुझा नंबर.
हा, आपणच बोललो होतो सुरुवातीला, मग मी पप्पांकडे सांगितलं, त्यांच्याशी बोला.
ते बोललेलं आहे.
हां, मी पण बोललो होतो आपण पहिल्याच दिवशी आपण
तू काय बोललो का नाही?
PDF
बोललो. पाठवतो.
कसं आहे,
दरवाजा.
काही झालं तरी हा विषय लावून धरावा. त्याच्यावर कसं असतं, त्याचा काही दिवस झाल्यानंतर लोक पण बदलतो. कारण मला पण माहिती आहे, मी माझ्याकडे आज डॉक्टर असोसिएशन आणि परवाच्या दिवशी Maharashtra चं असोसिएशन चांगल्या भाषेत, चांगल्या माझ्या आमच्या भाषेत चांगलं सांगितलं. झालं की Maharashtra असं झालं तुम्ही लोक सगळं असलं की असलं तर दवाखाने बंद ठेवता लोकांना.
त्यांनी बोलले 7 पासून चालू आहे.
नाही, काल आले होते ते. उद्यापासून OPD बंदच आहे त्यांचं आंदोलन.
त्यांचं आंदोलन रांगोळी काढा आणि दिवे लावा,
टोटलच Maharashtra तले पूर्णच.
नाही नाही
त्यांचं आंदोलन रांगोळी काढा आणि दिवे काढा, मला कळालं ते सांगतो.
नाही.
खूप त्यांना मी परवाच्या दिवशी खूप टाईट मारलं. त्यांनी समजा एखाद्या पेशंटच्या नातेवाईकांना गळा जरी धरला तर तुम्ही Maharashtra बंद करा. आणि प्रामाणिकपणे काम करायचं का नाही?
आलं मला सकाळी 11 वाजता.
उद्यापासून OPD बंद करतात.
सर्व आहे ना?
हो.
हा, माझ्यासमोर अशा फोन आला.
शब्द दिला आणि एका अधिकाऱ्यांना नियुक्त.
खरं तर न्याय मिळवण्यासाठी लढा द्यावाच लागेल, सरकार कोणतंही असो, कारण ही व्यवस्थाच आपली अशा पद्धतीची आहे की सर्वसामान्याला न्याय कसा मिळेल हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतो. आणि डॉक्टर संपदा आपली मुलगी आहे. आज मी या सगळ्या कुटुंबियाशी भेटलो, फोनवर मी ऑलरेडी बोललेलो होतो, परंतु मला असं वाटतं डॉक्टर संपदाच्या रूपानं अनेक मुली, अनेक महिला यांच्यावर असे प्रसंग येऊ शकतात किंवा आलेले असतील. म्हणून आपण संपदा मुंडेचं तसं पाहायला गेलं तर एक या व्यवस्थेशी लढता लढता झालेलं बलिदान असं म्हणता येईल याला. आणि म्हणून हे बलिदान एका दबावाखाली वेगवेगळं काम, चुकीचे काम करायला भाग पाडणं, अशी जी व्यवस्था आहे आपली, हिच्या विरोधात लढणारी एक डॉक्टर आहे आणि म्हणून हिला न्याय मिळायला पाहिजे, भूमिका निश्चित आहे. कुटुंबियात एक सर्वसामान्य कुटुंब आहे, शेतकरी कुटुंब आहे, सर्वसामान्य कुटुंब आहे. या कुटुंबातून एक मुलगी असं डॉक्टर होती, खरं तर अभिमानाची गोष्ट आहे या गावासाठी, कुटुंबासाठी. आणि असं झालेलं असताना त्या मुलीवर अशा प्रसंग आता येणं हे दुर्दैवी आहे. पण निश्चित आम्ही सगळे मिळून या सगळ्या प्रसंगात या कुटुंबाबरोबर तर राहूच, परंतु डॉक्टर संपदा मुंडे यांना कसा न्याय मिळेल याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करू. आता सरकारने SITची मागणी मान्य केली नाही केली मला माहिती नाही. एक सदस्य नेमला, तो SIT म्हणून नेमला, पण तो नेमावा याच्यासाठी निश्चित आम्ही लढा देऊ, सरकारशी बोलू, माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलू आणि मला असं वाटतं तेही न्याय देतील.
आपण जर पाहिलं तर 10 ते 12 दिवस झाले त्या घटनेला आणि संपदाताईंनी जी यापूर्वी तक्रारी केल्या होत्या आणि त्यामध्ये ज्या अधिकाऱ्यांची नावे होते त्यांच्यावर कारवाईची कुठलीही हालचाल होताना दिसत नाही. वास्तविक पाहता आत्महत्या प्रकरणात 2 आरोपी अटक झाले, परंतु उर्वरित जी मागणी आहे उर्वरित आरोपीवर कारवाईची, त्याबाबत कुठलीही प्रक्रिया सुरू नाही असं वाटतं.
हे बघा, याच्यात पोलीस आणि आरोग्य विभाग हे दोन व्यवस्था आहेत. या व्यवस्थेतले जे कोणी वरिष्ठ आहेत ज्यांच्यामुळं डॉक्टर संपदाने आत्महत्या केली असं म्हणतात, परंतु ती आत्महत्या कारण तिने दिवाळीसाठीचे कपडे घेतले, बहिणीला घेतले, भावाला घेतले, स्वतःला घेतले, इकडे येण्याची भाऊबीजेची तयारी केली आणि त्याच दिवशी ती आत्महत्या करते म्हणजे हा संशय निर्माण करणाराच विषय आहे ना. आणि म्हणून या गोष्टी थांबत नसतात, लपत नसतात. वेळ जरी झाला तरी संपदाला न्याय मिळेल यासाठी आपण सगळे मिळून लढा देऊ असं मला तरी वाटतं.
तपासी यंत्रणावरती अविश्वास दाखवला जातो, विशेषतः त्यांच्यावरती त्या संबंधित जे पोलीस स्टेशन आहे त्याच्यावरती विश्वास नाही असं कुटुंब देखील सांगते आणि समाज देखील.
हे बघ, तिथलं पोलीस स्टेशनवर तर कोणाचाच विश्वास नाही. जे फलटणचं पोलीस स्टेशन म्हणजे निव्वळ राज्यकर्त्या लोकांच्या घरी पाणी भरणारी व्यवस्था आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर तर विश्वास ठेवता येणार नाही. परंतु सगळ्याच पोलिसावर अविश्वास पण नाही व्यक्त करण्यात येणार. पोलीस दलामध्ये अनेक प्रामाणिक चांगले अधिकारी आहेत, भले ते फलटणमध्ये नसतील, फलटणमध्ये असतील पण ते काम करू शकत नसतील, परंतु या Maharashtra त अनेक चांगले अधिकारी निश्चित ते याचा चांगला तपास करू शकतात. सरकारने ठरवलं तर मला वाटतं चांगला तपास होऊ शकतो आणि दोषीवर कारवाई होऊ शकते.
उद्या शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी आंदोलन देखील केलं जातं, मोर्चाचं देखील आयोजन.
आहे. शिवसेनेच्या वतीनं उद्या फलटणमध्ये मोठा मोर्चा आहे, परंतु हा मोर्चा फक्त उद्याच्या मोर्चापुरता शिवसेना थांबणार नाही. येणाऱ्या आठवड्याभरात पुन्हा एकदा सरकारला आम्ही मुदत देऊ आणि आठवड्याभराने पूर्ण विराट, नुसतं मग तो फलटणचा नसेल, साताऱ्याचा असेल, मी म्हणतो आजूबाजूच्या जिल्ह्यातले सुद्धा लोक या फलटणच्या संपदाला न्याय मिळावा म्हणून जमा होणार आहे, एवढं तुम्हाला सांगतो.
मात्र दुसरीकडे बघितलं तर महिला आयोग आहे, तर महिला आयोग अशा पद्धतीने कोणाची तरी वकिली करते असं वाटतं का? आणि त्या संदर्भात
मला असं वाटतं महिला आयोग वगैरे बोलत बसण्यात वेळ घालण्यात काही अर्थ नाही. पोलीस व्यवस्था आहे, माननीय गृहमंत्री किंवा मुख्यमंत्र्यांनी नेमलेली जी SIT अजून नेमली नसेल तर ती नेमायला लावू आपण, तिला तपास करायला. महिला आयोगाला काय बोललं काय न बोललं काय, मला वाटतं महिला आयोग नुसतं नामधारी राहिलेला आहे, तर त्याच्याविषयी बोलण्यात आपला उगाच आपले शब्द वाया घालण्याला मला वाटत नाही काय अर्थ आहे.
पीडितेच्या न्यायासाठी रस्त्यावरची लढाई कशी असेल?
बिलकुल रस्त्यावरची लढाई सुरूच आहे, रस्त्यावरची लढाई सुरू आहे. उद्या मोर्चा कशासाठी आहे? आम्ही पूर्ण Maharashtra त 27 तारखेला प्रत्येक SPला पत्र दिलेलं आहे. पत्र दिलं म्हणजे येणाऱ्या काळात ते आंदोलनात त्याचं रूपांतर होऊ शकतं, त्यामुळे ही लढाई रस्त्यावर होणारच आहे.
Thank you.
Thank you.